नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहो हेमंतराव यांचा कवाळ तोडूक तिकडे मळ्यात. तर ते बघा, ते पुढे होत, मालक चालले त्यांच्या पाटणं आम्ही चाललो आहो. तर माझ्या मागे हे दोघे जण होत. चला तर आता जाऊया, कवाळ कसा तोडतो तुम्हाला दाखवतोय मी. बघा आता आम्ही चाललो आहो तिकडे, झाडं आहोत तिकडे, मालक बघूया काही नाही तर तिकडे आता आम्ही जात आहोत. आणि तर हे अशी या झाडांची आम्ही फांदी तोडणार आणि ठेवणार एकत्र करून आणि भारो बांधणार. आणि नंतर असे भाजावळी करूसाठी म्हणजे तरव पेरूसाठी जे जागा भाजतात मळी, तर त्यासाठी ते वापरतात. नंतर त्याच्यावरती गवात टाकतात, तर गवात त्याने काढला नाही वाटता. तर आता कवाळाची आवश्यकता, तर आता आम्ही चाललो कवाळ तोडूक. आम्ही ना दुधाच्या मळ्यात. तर बघा पावसात इकडे माझी ढोरा असायची, आता गावात पण काढला नाही इकडे, तर त्या गावात पण भाजावळीसाठीच काढला नाही. आणि आता कवाळ तोडूचा. तर आता बघूया खायचा झाड दाखवता मालक, तर आम्ही तोडणार. तर हे का म्हणतात कुंभियो, कुंभियाचा कवाळ सगळा जबरदस्त असता, घन भरपूर टाळे असतात ते का. बघा मस्त मोठंसं कुंभियो हा. तर त्याच्यावर आता बघूया कोण चढता, स्वतः मालकच चढता असं माका वाटता. त्या मालकाकच चढवूया आपण. हे बघा झाड, आता बघा या झाडावर चढता मयो.
चढणारो मयो शिंदो.
तर आमच्यात आता एक्सपर्ट चढणार म्हणजे मयोचा, तर झाडावर मयोच चढणारा.
हा, ये लवकर.
तर आता आम्ही घराकडनं बाबल्याक बोलवतो.
अरे ह ढोरा चरवता होती आपण.
ढोरात होतं ते दुधाच्या मळ्यात, एवढे लांब खया जवळच हा.
दुधा घराक हय माझ्या हय दुधा लावता माहितीयेत मळी ती.
आम्ही ये पटकन. चला आता आम्ही सुरुवात केला हो.
किती होती? 2-3 होती.
तर बघा आता झाड तर तोडून झाला आणि आता इकडे कवळतच बघा.
राजाराम. हॅलो.
तर बघा साहेबांना फोन पण इलो. तर बघा असा कवळूचा लागता.
काय करू? हय, इकडे इले हो.
नंतर असे हे कवळे ठेवलेले आहेत. नंतर याचं भारो बांधणार.
तू काय चोर माका त्यानं बोलवला.
बघा अशी अजून आम्ही 4-5 झाडा तोडणार.
नाही, माका काय करूच नाही, मी आता पाटणार.
या बघा ता एक झाड तोडूचा. आता ह्या झाला की आम्ही भाकरी खाणार.
मयो हेमरावने बदली.
तर बघा आता आम्ही जरा इकडे भाकरी खाताव.
काय या?
लांब लांब काय येवा, जवळ येवा, काय लागताच कशा.
अयो.
अयो घेवा घेवा चला.
घ्यावा. नको नको वाढू.
ते काय नको.
अरे घे जराशी.
नाही नाही, मी खाऊनच आता निघतो, खाऊनच दिलंय, नको.
अरे जरा नको एक तरी घे.
अरे जराशी घे.
नको.
चपाती का?
खाऊनच दिलं, नको.
चपाती होत.
नको नको, खाऊनच दिले.
तर बघा तो बाबलो नको नको म्हणता. तसंच तर झाड तोड नाही.
तू नको.
ए तर झाड तरी तोडतो सर.
झाड पण नको, मला दिसत नाही.
हा
मला पडत वरनं.
बघा आता ह्याने नाश्ता करून सुरुवात केला नाही. एक तू हा ठेव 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 ठेव.
बरोबर खाऊनच दिले.
अरे घे.
नको, ह्याच्या इरादा कर दे.
तर आता बघा आता एक तर झाला, आता आम्ही या दुसऱ्याकडे ह्या झाडावर. तर ह्या झाड बघूया, हा मजबूतच हा,
दोन तीन झाडं सोडून देते बाजूला.
भरपूर बहरलेला.
मग इरादा बळ. कधी?
बघा
सकाळी. सकाळी बघ.
सकाळी नाही माझ्या गावात आणूचा.
आमचा
नाही, संध्याकाळी बघली.
हे माझा पण गावात आणूचा,
हे आमचा तोडू जाऊ द्या. उद्या काही जाऊ नको, भीती राहू.
माझा पण गावात आणूचा. आज बांध संध्याकाळी, मी उद्या गावात आणू. आता आमचा दुसरा तर झालो कंप्लीट. बघा मयान तोडला एकदम जबरदस्त, भरपूर मोठा झाड होता.
नाहीतर घोड्याने येतं का महिन्यात 20,000.
तर बघा आता इकडे
गेल्या महिन्यात दिलं.
कसे कवळ करून ठेवला, याचे भारे बांधणार नंतर. बघा पाच सहा भारे होती हयच.
जर एवढं बघ काय वाटतं.
आता आम्ही जातो पुढे, पुढे गेले बाकीचे. तर बघा आता आमचं तिसरा झाड मयान तोडू सुरुवात केला ना, तर आता हे तिसरा पण होय. आता आम्ही खाली कवळताव. तर बघा असं तोडूच लागता झाडावर चढून. तर मयूर चढण्यात एक्सपर्ट आहे झाडावर. आता चाललो शेवट का शेंड्याक चाललो. तर आता जरा आम्ही पण काम करतोय, नाहीतर मालक मागा बडबडत दुपारी जेवू देणार नाही. आता बघा आमचं शेवटचं झाड तर झाला पूर्ण, तोडून पण झाला आणि आता कवळून पण झाला. तर आता आम्ही घराकडे जाणार, मस्तपैकी थंडा पिणार दुकानावर मालकाकडनं, आणि दुपारी मस्तपैकी जेवणार. तर आता बाबा खुश झालो झाल्याबद्दल, त्यामुळे आता आम्ही घरात चाललो. चला.
पोरीवर लाईन मारला आणि
सकाळी.
चला तर मग आता जाऊया घराकडे. आता जेवण तर रेडी झाला. तर आता मस्तपैकी जेवण वाढतात मालकीनबाई. आणि आता आम्ही इकडे जेवणार. मेनू बघा, मस्तपैकी चिकन आणि भात. ए वा रे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवूक सुरुवात केला हो. जेवणाचा आनंद वेगळाच असता चिकन असल्यावर. बघा, सगळे मस्तपैकी जेवतात. आणि हो, जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मारला.